तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आजचा जो साप आहे तो रेस्क्यू केला आहे आपल्या एकता ताईने. एकता आणि मी आम्ही दोघीही जुळ्या बहिणी वाटतो असं खूप जणांचं मत आहे, पण आम्ही जुळ्या बहिणी नाही आहोत. आम्ही खूप छान मैत्रिणी आहोत, बहिणी नाही आहोत आम्ही. लकीली आम्ही एकसारख्या दिसत असेल, पण तुमच्या दाजींची आणि एकताची ओळख होती, ते त्याला बहीण मानतात आणि तेव्हापासून माझी ओळख झाली आणि आम्ही दोघी जरा जरा सेमच दिसतो. तर आजचा रेस्क्यू कॉल बघू शकता. या दादांनी फोन केलेला. बिल्डिंग आहे, बिल्डिंगच्या खाली इथे पार्किंग एरिया आणि इथे जे काही टेबल वगैरे दिसतोय ते आहे चप्पल शूज ठेवण्यासाठी असे छान टेबल डोअर वगैरे त्याला मस्त तयार केलेत. पार्किंग एरिया रिकामाच आहे, त्यामुळे त्यांना हा साप दिसला आणि साप येऊन या ठिकाणी लपला बघा इथे खाली. तुमचं पण अशा प्रकारे चप्पल स्टँड वगैरे असेल तर थोडंसं त्याला उंच करा, खाली विटा वगैरे ठेवा, जेणेकरून असा खाली सापट भेटली की साप लपणार नाही. थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे गरमीसाठी ऊब मिळावी म्हणून साप कुठेही येऊन घुसतात. आता एकता या ठिकाणी हा साप रेस्क्यू करणार आहे. धामण प्रजातीचा बिनविषारी साप. हिंदीमध्ये या सापाला घोडा पछाड हे नाव आहे, तर इंग्लिशमध्ये या सापाला रॅट Snake नावाने ओळखलं जातं. अतिशय चपळ असा हा साप असतो. बऱ्याचदा हे बघा, खूप असा चपळ आणि एकताने खूप चांगल्या पद्धतीने त्याला पकडला. तो एकताच्या हातातून सुटण्याचा खूप प्रयत्न करत आहे. हा सापच मुळात खूप चपळ आणि खूप असा भित्रा घाबरट असतो. मोठी साईज असते सापाची, त्याच्यामुळे लोकसुद्धा त्याला घाबरतात. साप तर हा बिनविषारीच आहे. हा साप असा आहे कुठेही झाडावर सुद्धा अगदी सहजरित्या चढू शकतो. आपल्या पार्किंग एरियामध्ये आपण काही सामानाची अडगळ ठेवली असेल, त्याच्यामध्ये उंदरांचा वावर असतो, खूप जास्त प्रमाणात बेडूक तेथे लपून बसतात आणि याच कारणामुळे साप जे आहेत ते आपल्या घराच्या पार्किंगमध्ये किंवा आजूबाजूला येतात. त्याचं कारणच असं असतं की शिकारीच्या शोधात ते आलेले असतात आणि अडचण लपायला जागा असते. तर धामण हा साप एकताने खूप चांगल्या पद्धतीने रेस्क्यू केला. धामण साप ज्यावेळेस पकडला जातो त्यावेळेस तो हातामधून सुटण्यासाठी खूप अशा मोठ्या मोठ्या जंप घेत असतो. धामण साप चावतो सुद्धा. बऱ्याच जणांचा हा गैरसमज आहे की धामण साप चावत नाही, असं नाही आहे मित्रांनो. धामण साप सुद्धा खूप जोराचा चावतो. फक्त एवढंच की धामण हा बिनविषारी प्रजातीचा साप असल्यामुळे तो चावल्यानंतर आपल्या जीवाला काही धोका नसतो, पण ज्यावेळेस जोरात चावतो त्यावेळेस मोठी अशी जखम तो करू शकतो. त्यामुळे धामण साप जरी असला तरी कोणीही त्याला पकडायचा प्रयत्न करायचा नाही. खालून पूर्ण पिवळा आहे, वरून काळ्या काळ्या पट्ट्या दिसतात ते तुम्हाला. मोठी साईज आहे.
पण धामण साप पिवळाच असतो असं काही नाही, त्याच्यामध्ये 3, 4, 5 कलर येतात. ग्रे असतो, काळा असतो, पिवळा, आणखीन कलर असतात. त्याच्यामुळे पिवळा म्हणजेच धामण हा समज सोडून द्या. शेपटीचा आधार घेऊन एकताच्या हाताला पकडत आहे तो. आपल्यासारखे त्याला हातपाय नाही, त्यामुळे सापांची शेपटी हाच त्यांचा खूप मोठा सपोर्ट असते, ज्याचा ते वापर खाली लटकतात त्यावेळेस ते आपल्यालाही पकडण्याचा प्रयत्न करतात. जसं आपण त्यांना पकडतो तसं शेपटीचा आधार घेऊन ते सुद्धा आपल्याला पकडतात. झाडांवर चढतात, झाडांवर जे पक्षी आहेत पक्ष्यांची घरटे, अंडी, पिल्ली त्याच्यामध्ये घुसून खातात ते. आणि हा धामण साप आपल्या घराच्या आजूबाजूला असणे फार गरजेचे आहे. तर एकतानी साप कसा पकडला नक्की कमेंट करा, तिला पण कौतुक वाटेल, छान वाटेल आणि प्रोत्साहन येईल. जसं तुम्ही मला कमेंट करत असता. मोठ्या साईजचा धामण साप अगदी न भीता खूप छान पद्धतीने हाताळला. धन्यवाद.